नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकले आहेत. तसेच या मालिकेमध्ये आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. यामध्ये सायली ही वकील बनताना आपल्याला दिसू शकते. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. पण त्या अगोदर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, नुकताच अभिनेत्री जुई गडकरी हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर क्वेश्चन हा सेक्शन घेतलेला. यामध्ये तिचे चाहते तिला तिच्या खाजगी आयुष्याबद्दल प्रश्न विचारायचे. यामध्येच एका चाहत्याने जुईला प्रश्न विचारला की मॅडम, तुम्हाला लॉमध्ये करिअर करायला आवडलं असतं का? यावरती जुई म्हणाले की मी लॉचं शिक्षण घेण्यासाठी ॲडमिशन घेतलं होतं, पण दोन दिवसासाठी माझी प्रवेश परीक्षाची तारीख चुकली आणि मग ठरलं तर मग ही मालिका मिळाली. माझ्या आईचं स्वप्न होतं की मी लॉ करावं व मलाही ते फारच आवडलं असतं, पण आता माझी वकील बनण्याची इच्छा मालिकेमध्ये पात्र साकारून पूर्ण करायला नक्कीच आवडेल. तर मित्रांनो, म्हणजेच आता आपल्याला ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सायली ही वकील म्हणून सुद्धा पाहायला मिळू शकते. तसेच मित्रांनो, तुम्हाला सायलीला वकिलाच्या भूमिकेत पाहायला आवडेल का ते कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.